आज आपला प्रवास आहे वंदे भारत एक्सप्रेसने कोकण रेल्वे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप वेगळी आहे. आज चाललेलो आहे वंदे भारत या कोकण रेल्वेने प्रवास करणार आहे, कारण आता कोकणात वंदे भारत ही धावत आहे आणि तिच्यानेच प्रवास करणार आहे. ॲक्च्युली चाललो आहे मी कणकवलीला, पण आता जातोय तर वंदे भारत या ट्रेनचा अनुभव घेतला पाहिजेच, कारण आता सुरू झाले तर एक्सपिरियन्स घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्यातील माहिती देता येईल. माझ्याकडून जेवढा होईल तेवढाच मी माहिती द्यायचा प्रयत्न करेन. आणि आजच्या या प्रवासात वंदे भारत ट्रेनसोबत आपण प्रवास करणार आहोत. ते काय फिलिंग असते ती बघायची आहे, कारण आपण सध्या म्हणजे गावाला जाताना मी दिवा, सावंतवाडी किंवा बाकीच्या गाड्यांच्यात प्रवास केला. कोकण रेल्वेने पावसाळ्यात जायला ते एक नंबर वाटतं, पण आज वंदे भारत या ट्रेनमधून कोकणाचा फील घेणार आहोत. तर चला माझ्यासोबत प्रवासाला सुरू करूया. आता वाजले सकाळचे 6 आणि मी आता जुईनगर स्टेशनला पनवेलला जातोय. पनवेलला 6:30ला ती ट्रेन येणार आहे, सो तिथून प्रवास सुरू होणार आहे. तर चला डायरेक्ट पनवेलला जाऊया. 6:30 वाजलेत आणि मी आलोय थेट पनवेलला. आता वाट बघूया वंदे भारत ट्रेनची. ॲक्च्युली टाईम आहे पनवेलला 6:32चा. काय माहिती आता कधी येईल ती, मागे पुढे 19-20 असतो टायमिंग. आता जेव्हा एक्झॅक्ट येईल तो टायमिंग तुम्हाला नक्की सांगेन. पण सकाळ सकाळ वातावरण खतरनाक. आत्ता कोकण एक्सप्लोअर करायला जबरदस्त मजा येणार आहे. इकडे आले जनशताब्दी एक्सप्रेस 12051. याच ट्रेनला विस्टाडोम आहे जनशताब्दी एक्सप्रेस. आता कोकण जर फिरायचं असेल, बघायचं असेल तर इथून या विस्टाडोममधून जाम भारी दिसतं सीन, जबरदस्त. पण आपली अजून खूप लेट झाली ट्रेन, अजून आली नाही वंदे भारत एक्सप्रेस. इकडे PNR लागलाय वरती आणि आली आली.
आता मजा येणार या ट्रेननी प्रवास करताना. ॲक्च्युली ही ट्रेन खूपच पुढे गेले, सगळ्यांची धावपळ उडाले. म्हणजे ऑन रोड आपली इकडे आहे ना, कोकणला जायला ना पुढेच एकदम जाते, कारण 8च डबे आहेत, त्यामुळे पुढे जाईल एकदम. तर मित्रांनो फायनली ट्रेनमध्ये आलेलो आहे. आपल्या ट्रेनची तिकीट आहे एक्झिक्युटिव्हमध्ये आहे, होतो एकदम मागे, कारण ही ट्रेन 8 डब्यांचीच आहे, त्यामुळे खूप पुढे आली. मला वाटलं तिकडे येईल, की पुढे म्हणजे एकदम कोकण साईडला, म्हणजे इकडे आपल्या गावाकडे जातात ना त्या लाईनला आले, म्हणून पळत पळत पुढे आलो. तिकडून बसलो, कारण डोर 2 मिनिटात बंद होतात. पनवेलला 2-3 मिनिटं थांबते. पनवेलला आली 6:50ला, ॲक्च्युली 6:30ला टायमिंग आहे ट्रेनचा, पण 6:50ला आली, थोडी लेट आली, पण ट्रेनमध्ये टायमात आलेलंच बेटर असतो. आता थोडा आलोय, बसतो, नंतरला तुम्हाला दाखवतो. सो ट्रेन तर निघाले, पनवेलवरून प्रवास सुरू झालेला आहे. आता मी ज्या कोचमध्ये आहे, म्हणजे ज्या कोचमध्ये माझं तिकीट आहे तो आहे एक्झिक्युटिव्ह कोच. सो ह्या सीट आहेत, म्हणजे 2x2च्या ह्या सीट आहेत आणि ह्या 360 रोटेड आहेत. इथे खाली असा पाय दाबून असा रोटेट करायचा, म्हणजे आपल्याला जर गावाकडचा निसर्ग वगैरे बघायचा असेल तर इथून असा बसून इथून असा बसायचा आणि मस्तपैकी निसर्गाचा आस्वाद करायचा. मस्त वाटतंय, फील भारी. हा बघा, जबरदस्त फील वाटते, मस्त. असा हा एक्झिक्युटिव्ह सीट आहे, 360 रोटेड आहे, म्हणजे पूर्ण होतो हा बघा. सो आपल्याला स्टार्टिंगला इकडे कॉफी आली आहे, म्हणजे ऑप्शन आहे चहा आणि कॉफी. ते विचारतात चहा हवे का कॉफी आले. स्टार्टिंगला पनवेल क्रॉस केलाय. Thank you. इकडे कॉफीची पावडर मिक्स करायची. या मित्रांनो कॉफी प्यायला.
इथे चार्जिंगला लावायला पण दिलेलं आहे. हा बघा, इकडे खाली चार्जिंगचे पॉइंट केबल लावू शकतो आपण, इकडे खालच्या साईडला दिलेलं आहे. सो ही आहे एक्झिक्युटिव्ह कोच. आता आपण जाऊया AC coach बघायला. हा एक्झिक्युटिव्ह कोच अशा प्रकारे आहे. वरती इकडे आपण बॅग वगैरे ठेवू शकतो. ऑटोमॅटिकली डोअर ओपन होतात. आणि आत्ता आलोय बाहेर. हा एक्झिक्युटिव्ह आणि इकडे आहे AC आणि इकडे आहे AC chair car. 3x2 मध्ये असते. हे रोटेट नाही होत. ही चेअर कार आहे ना, ही रोटेट नाही होत. जी आपली एक्झिक्युटिव्ह आहे ती 360 मध्ये रोटेट होते, पण ही आहे AC chair car, he rotate नाही होत. इकडे 3 पर्सन बसू शकतात, इकडे 2 पर्सन, असे दोन्ही बसू शकतात. ह्या पण भारी आहेत, मस्त आहेत सीट्स, जबरदस्त आहेत. तर इकडे लंच वगैरे तुम्हाला करायचं असेल तर इथून हा असं खाली ठेवायचा, इथं बॉटल बिटल काय ठेवू शकतो. आणि इकडून लंच जेवणाचा वगैरे डिश वगैरे इथे ठेवून मस्त सर्व करू शकतो. इकडे एक्झिक्युटिव्ह चेअर कार सारखं असं ओपन करून बाहेर येणार नाही. ही सिम्पल आहे पण मस्त आहे. ह्याचा पण चार्जिंग पॉईंट इकडे खालीच दिलेला आहे, हा बघा या साईडला. बाकी सेम आहे, सेम कोच, फक्त एक्झिक्युटिव्ह कोचमध्ये 360 डिग्री रोटेट होतो. मित्रांनो, आपल्या इकडे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. कुठले तुम्ही? रत्नागिरीचे का? आता रत्नागिरीवरून प्रवास, सो फर्स्ट टाइम आहे का तुम्ही?
First time Vande Bharat.
कसं एक्सपिरियन्स?
खूप छान, मस्त एक्सपिरियन्स.
छान आहे ना? नाव कसं आपलं?
मयुरी, मयुरी अमित बडंबे.
आणि आपलं? 8:30, 8, 8:15, 8:30 वाजेपर्यंत नाश्ता येतो. आता नाश्ता आलेला आहे माझ्या इथे मस्तपैकी. इकडे नाश्त्यामध्ये पण चॉईस असतो, व्हेज आणि नॉन व्हेज. ॲक्च्युली माझा नॉनव्हेज चॉईस होता, पण मी शूटला इकडे तिकडे गेलेलो, तर माझ्या जागी कोणतरी बसलेलं इथे, सो तो माझ्या जागी खाऊन गेला. पण त्यांनी इकडे आता मला दिलाय व्हेज. हे बघा, सो व्हेजमध्ये आपला वंदे भारत मेथी पराठा आहे, गरम आहे. इकडे टेट्रा पॅक आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे काय माहिती.
यामध्ये बटाट्याची भाजी आहे, हा काय केक आहे आपला एक्स्ट्रामध्ये, आणि कुरकुरे भेटतात. आणि इकडे पोहे आहेत नाश्त्याला. सो टेस्ट सांगतो, कारण पोहे पण गरम आहेत, मेथीचा पराठा पण गरम आहे. पोह्याचा मस्त आहे, पोहे छान आहेत. हा या एवढा खपला माझ्यान जेवढा जात आहे तेवढा, आणि हे दोन उरलं. आता हे दोन आहेत ते मी बॅगेत टाकतोय, कारण जो आपण पैसे दिले हो ना तिकिटाला, तर हे कशाला नाही, हे कशाला सोडायचं. तर आता मी या सीटवर आहे, E4 माझी विंडो सीट आहे बुक केलेली. सो अशी सीट आहे, बसायला तर मजा येते, पण इकडं मजेशीर तुम्हाला दाखवतो. इकडे लाईट वगैरे पाहिजे असेल तर असे टच करायचा, सेन्सर आहे, परत बंद करायचा. असा काळोख वगैरे असला की इकडं असं टच करला की खाली लाईट आली. आता दिसे उजेड आहे म्हणून काय एवढं हे नाही, असं बंद. आणि बॅग ठेवायला बघा, बॅग ठेवायला एवढीशीच जागा आहे. असं तुमचा मोठा सामान गावाला वगैरे न्यायचं असेल तर असंच एवढाच सामान तुम्ही ठेवू शकतो. बाकी सीट खाली काय राहत नाही आपला, सीट खाली एवढाच पॅसेज आहे, जो समोर भेटतो तो. आणि आता मी मागे आहे, म्हणजे माझी बॅक साईड आहे ना, तो मागे जर ठेवला तर, नाही तर वरती अशीच आहे. दिवा रत्नागिरी आपण पास करतोय ट्रेन. टॉयलेट बघाल ना तर प्रत्येक कोचला एक एक दिलेला आहे. तो म्हणजे इकडे आहे वेस्टर्न आणि इकडे आहे इंडियन टॉयलेट. म्हणजे इंडियन आणि वेस्टर्न दोन टॉयलेट आहेत. सो प्रत्येक कोचला एक, म्हणजे दोन दोन दिलेले आहेत. सो हा वेस्टर्न बघा कशा प्रकारचा आहे. कोण गेलाय काय कोण नाही ना. वेस्टर्न टॉयलेट असा आतून दिसतो, लॉक केला. इकडे वॉश बेसिन आणि इकडे आत इथे मस्त असं क्लिक केला की फ्लश होतो. आणि इकडे इंडियन टॉयलेट आहे. इंडियन टॉयलेट पण आपला असतो तसा. तर मित्रांनो फायनली ट्रेन खेडला आले, आपला गाव आला. एव्हरी टाइम मी दिवा सावंतवाडीने वगैरे प्रवास करतो तर खेडला उतरतो, तिथून दापोलीत जातो. पण आज 9:15ला, 9:15ला खेडला आले. म्हणजे पनवेलवरून आली ती पहिला स्टॉप खेड. सो खेडला आता उतरले, आता 2 मिनिटाचं होल्डिंग आहे फक्त खेडला, त्याच्यानंतरला डायरेक्ट रत्नागिरी. सो आता 9:15ला आले. ॲक्च्युली टाइम आहे 8:50चा, पण ते पावसाळा असल्यामुळे 19-20 होतो. चला आता डोर बंद होईल, त्यापेक्षा आतमध्ये गेलेलं बरं.
चला 2 मिनिटात खेडवरून निघाले ट्रेन, आता थेट डायरेक्ट रत्नागिरीला. ही जी वंदे भारत ट्रेन आहे ती खेडला थांबलेली. खेडला म्हणजे कुठल्याही प्रीमियम ट्रेनचा होल्ड नव्हता, म्हणजे ज्या एक्सप्रेस जायच्या ना, सो मोजका मोजका ट्रेन खेडला थांबायच्या, पण ही आता प्रीमियम एक्सप्रेस ट्रेन आहे ती थांबते खेडला. खूप चांगलं आहे, पहिल्यांदा खेडला थांबली असेल आणि होल्ड दिलेला आहे. म्हणजे आता एमर्जन्सी म्हणजे खेडला जर लवकरात लवकर पोचायचं आहे 8:50ला 9ला, तर खेडसाठी ही ट्रेन खूप चांगली आहे. आता खेडवरून डायरेक्ट रत्नागिरी, म्हणजे या ट्रेनचे मोजके स्टेशन आहेत. मुंबईवरून सुटते 5:25ला, तिथून जाते दादर, दादरवरून ठाणा, नंतर पनवेल, नंतरला खेड, खेडवरून रत्नागिरी, नंतरला कणकवली, थिविम आणि लास्ट मडगाव. सो असा प्रवास आहे. पण आता खेड आला, कधी आला काही समजलंच नाही, एवढा स्पीड भारी होता. स्पीड पण बघा, वंदे भारतचा 160 किलोमीटर, 160 असा काहीतरी असतो, पण आता मान्सून आहे आणि कोकणात काहीतरी 115पर्यंत दिलेला आहे स्पीडचा. पण ॲव्हरेजने आता मान्सून आहे तर 75 ते 100च्या आसपास हा स्पीड आता घेते, कारण मान्सून आहे. हा पनवेल ते खेड तिकीट आहे, कारण मी खेडचा आहे, तर खेडचे पण दापोलीतले पण बरेच जण व्हिडिओ बघतात. तर पनवेल ते खेड 3x2 AC चेअरचा आहे 760 रुपये. आणि मी ज्या कोचमध्ये बसलो आहे एक्झिक्युटिव्हमध्ये, तो एक्झिक्युटिव्हचा आहे 1400, म्हणजे त्याचा डबल. त्यामध्ये पण ऑप्शन आहेत की तुम्हाला विथ फूड पाहिजे का नॉन फूड पाहिजे. नॉन फूड पाहिजे, नॉन फूड असेल तर जे फूडचे चार्जेस आहेत ते मायनस होतात आणि जो तिकीट आहे तो तेवढाच. आणि विथ फूड 760 आहे आणि 1400. वा, वॉटरफॉल आहे खतरनाक.
531 किलोमीटरचा प्रवास करून आत्ता आले ट्रेन रत्नागिरीला. ॲक्च्युली टाईम आहे 10:45चा, पण वाजले आता 11:15. 11 वाजून 13 मिनटं झालेत. 11:45चा हा टायमिंग आहे, पण आहे थोडी लेट आहे, 20-1 मिनटं लेट आहे ट्रेन, पण मस्त वाटला प्रवास. आता खेडवरून रत्नागिरी कधी आली ते पण नाही समजलं, पण भारी वाटलं. मित्रांनो, ह्या ट्रेनमध्ये एकूण 8 कोच आहेत, म्हणजे 8 डबे आहेत. 5 आणि 6व्या डब्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्हचा कोच आहे, जिथे माझी सीट आहे. आणि एक्झिक्युटिव्हला 56 सीट्स आहेत. AC chair car 3x2मध्ये एकूण 78 सीट्स आहेत. आणि ड्रायव्हरच्या इथला डबा आणि मागच्या लोको पायलटच्या इथल्या डब्यामध्ये 44 सीट आहेत. ॲक्च्युली म्हणायला गेलं तर ही ट्रेन रेग्युलर म्हणजे सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी मुंबईतून धावते आणि सोमवारी डाऊन होते ती मडगावला, मंगळवारी परत अप मुंबईला जाते मंगळवारी. सो मुंबईला जाण्यासाठी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे आहे. आणि रविवारी ही ट्रेन बंदच असते, म्हणजे रविवारी ही ट्रेन धावत नाही. हे झाला मान्सूनचा टाईमटेबल. ज्यावेळेस पावसाळा बंद होईल त्याच्यानंतरला ही ट्रेन रेग्युलर होणार आहे असं म्हणतात. मित्रांनो, आता हे आहे ते एमर्जन्सी टॉक, म्हणजे काय आपल्याला कंप्लेंट वगैरे करायची असेल, म्हणजे आपल्या आता या कोचमध्ये ACचा कूलिंग नाही आहे किंवा जास्त आहे किंवा आपल्याला कुठली अडचण आली आहे इथे, ते तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि तुमच्या काही कंप्लेंट आहेत त्या तुम्ही इकडे सांगू शकता. म्हणजे इथे क्लिक करायचं, जेव्हा ग्रीन सिम्बॉल येईल तेव्हा तुम्ही टॉक करायचं आणि जर रेड आलं तर वेट इथं दिलेलं आहे. तर इथं अशा प्रकारे तुम्ही तुमच्या काही कंप्लेंट असतील किंवा स्वच्छता नसेल किंवा इथे साफसफाई करायची आहे, काय तुमच्या हातातून सांडलं वगैरे, या गोष्टी तुम्ही इथे सांगू शकता. बाकी हा कोच तर खूप छान आहे. दुसरं म्हणजे इकडे फर्स्ट एड किट आहे. तो फर्स्ट एड किट मध्ये काय काय असतं तर तुम्हाला माहिती आहे. सो इकडे फर्स्ट एड किट दिलेलं आहे. इकडे एक जो टेक्निशियन असतो त्यांच्याकडनं हे ओपन करून तिथनं फर्स्ट एड घेऊ शकतो. आणि हा जरा बसायला आहे, म्हणजे इकडे कॅटरर्स लोक आहेत त्यांच्यासाठी वगैरे बसायला आहे. आपण सुद्धा बसू शकतो. बाहेरचा नजारा. आपल्याला अजून एक इथं मित्र भेटलेला आहे, युट्यूबर आहे, काही युट्यूबचे नाव
Travelling Romeo.
Travelling Romeo. Actually मगाशी भेटला पण जास्त ओळख नव्हती. आता ॲक्च्युली आहात कुठले तुम्ही?
मी आहे अलिबागचा.
अलिबागचे, म्हणजे खास वंदे भारत ट्रेनचा
खासच सुट्टी काढून आलो. वीकेंडला कशी गर्दी असते, त्याच्यामुळे आज वीकडे मध्ये तुम्हाला ट्रॅव्हल करायचं तर वीकडेज मध्ये करू शकता.
हां, अच्छा. रत्नागिरी क्रॉस केल्यावर इकडे मस्तपैकी गरमागरम सूप मिळतं, म्हणजे गरम पाणी असतं आणि त्यामध्ये सूपची पावडर असते. सो तसाच सूप बऱ्यापैकी होता म्हणजे टेस्टले, पण तो पावडरचा सूप पावडरचा सूप. सो त्यासोबत अमूल बटरसुद्धा भेटलेला.
ते बघतात लोक.
पाऊस मजबूत आहे.
यहाँ पर कणकवली उतर रहे हैं.
हा हा, आता आलेला आहे लंच दुपारचं. मी घेतलेलं आहे नॉनव्हेज. ॲक्च्युली लंच आहे ते कणकवलीच्या नंतरला भेटतं, पण इकडचं IRCTC आहेत आणि इकडचे मॅनेजर आहेत, सो त्यांनी आपल्यासाठी लवकर दिलेलं आहे. कारण कसं होतं की कणकवलीवाल्यांना कधी कधी लंच भेटत नाही, पण आज त्यांनी आपल्यासाठी व्हिडिओ वगैरे करत होतो आणि खास म्हणजे रिव्ह्यू करायचं होतं लंचचं, त्यासाठी लवकर दिलेलं आहे. नाहीतर 1-1:30 वाजता लंच भेटतो, म्हणजे कणकवली जेव्हा सोडलं ना की लंच भेटतो. पण आज एवढा लक आहे ना आमचा चांगला की आज लंच भेटलेला आहे. नॉनव्हेजमध्ये काय बघा, चिकन आहे इकडे आणि इकडे रस्सा आहे, राईस आहे, दुसरं चपाती. सो चपात्या किती येतात ते बघूया. 2 चपाती आहेत, भेंडीची भाजी, लोणचा, दही. व्हेजमध्ये पण बघा.
व्हेजमध्ये मटर पनीर, दाल, राईस, then चपाती आणि भेंडीची भाजी आणि दही ॲज अ डेझर्ट आणि मिक्स पिकल.
हा हा, अच्छा, दही. तर आता टेस्ट करूया जेवणाची, कारण सूप वगैरे होते, कारण बाकीच्या ट्रेनने प्रवास करतो आणि तेव्हा ते काय बोलतो बिर्याणी बिर्याणी भेटते, त्याच्यापेक्षा ह्या ट्रेनमधलं जेवण बेटर आहे त्या मानाने. सो इकडे चिकन आहे, चिकनची टेस्ट तुम्हाला सांगतो. दुपारचा लंच मस्त आहे, काही नाश्ता आणि सूप प्यायला ओके ओके होता, पण लंचमध्ये जो जेवण दिलाय, आता जो चिकनचा रस्सा लागला तो मस्त लागला, थोडा स्पायसी आहे आणि टेस्टी सुद्धा आहे.
रोमिओ.
सो इकडे नॉनव्हेजचं खातोय. व्हेजची टेस्ट कशी आहे?
व्हेज पण सेम स्पायसी आहे आणि क्वालिटी छान आहे, मस्त.
हा, अच्छा. सो मी इकडे आम्ही एक दोघांनी सर्व केलाय. चला आता कणकवली आले आणि तिकडे आपल्या कोकण रेल्वेचा जो स्टाफ आहे आणि सर आहेत, त्यांनी खूप हेल्प केली, सरांनी सुद्धा आणि या दादांनी सुद्धा. आपलं नाव?
सुप्रीम बेले.
आपलं?
उत्तम दावे.
अच्छा, so thank you so much. भेटू पुन्हा एकदा. Thank you. चला, सो फायनली कणकवलीला पोचलो आहे. चला बाय बाय. कणकवलीला पण 2 मिनिटच थांबते ट्रेन. आता थेट इथून जाईल थिविमला. सो बाहेर पडतोय खतरनाक पाऊस आणि कणकवलीचं झील, झील ना भेटलेलं आहे मंदार शेट्टे.
काय म्हणशील? या, तुमचं स्वागत असा कणकवलीत.
Thank you आम्हाला न्यायला आल्याबद्दल.
हलू घे, हलू घे, हलवा होईल छत्रीचा. मंदार कुठं बसलायस?
काय थंडी लागता.
थंडी लागताय. इकडे श्री सुद्धा भेटलेला आहे. आहे श्री, मंदारचा भाऊ. मागच्या वेळेस पण गोवा ट्रिप झालेली, त्याच्या अगोदर मंदारच्या इकडे आलेलो. आज पुन्हा एकदा आहे. सो नेक्स्ट प्लॅन कुठला तरी भन्नाट असणार आहे, मी तुम्हाला आता सांगत नाही, पण व्हिडिओ येईलच, रील पण येतील, त्या बघाच. आजची ही व्हिडिओ वंदे भारत एक्सप्रेसची होती, त्याचा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर केला आणि माझ्यानं जेवढं काही होतं एक्सप्लोअर करायचं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा, आंब्याचा बटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.